हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण इतिहास विषयातील बंगालची फाळणी व स्वदेशी चळवळ याविषयीचे वन लायनर्स पाहणार आहोत. याआधीचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. तसेच जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. तर बंगालची फाळणी व स्वदेशी चळवळ. तर भारताचा पहिला राष्ट्रीय ध्वज कोलकाता येथे 1906मध्ये फडकविण्यात आला असे म्हणतात. कापूस उत्पादनाला चालना देणारी स्वतंत्र भारतातील चळवळ म्हणजे स्वदेशी चळवळ होय. बंगालमधील स्वदेशी चळवळ दरम्यान लाल, हिरवा व पिवळा अशा रंगांनी तिरंगा ध्वज तयार करण्यात आला होता. पुढे पाहूया. स्वराज हे भारताच्या राजकीय प्रयत्नांचे उद्दिष्ट म्हणून 1906मध्ये कलकत्ता अधिवेशनात घोषित करण्यात आले. 1906मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. बंगालची पहिली फाळणी 1905मध्ये झाली. 1911मध्ये भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीत हलवण्यात आली. स्वदेशी चळवळीची औपचारिक घोषणा 7 ऑगस्ट 1905 कलकत्ता टाउन हॉलमध्ये करण्यात आली. व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झन यांनी 1905मध्ये बंगालची फाळणी केली. तिरंगा ध्वज स्वदेशी चळवळ दरम्यान तयार करण्यात आला होता. पुढे पाहूया. मुर्शिद कुली खानच्या नेतृत्वाखाली बंगाल हळूहळू मुघलांच्या ताब्यापासून वेगळे झाले. 1905च्या स्वदेशी चळवळीचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे बंगालची फाळणी. बंगालची फाळणी ब्रिटिशांनी 1911मध्ये रद्द केली. बांगलादेशाचे राष्ट्रगीत अमर सोनार बांगला रवींद्रनाथ टागोर यांनी रचले होते. बंगालच्या फाळणीच्या विरोधात स्वदेशी व बहिष्कार आंदोलन सुरू करण्यात आले. वंदे मातरम हे स्वदेशी चळवळीत लोकांचे लोकप्रिय गाणे बनले. लॉर्ड कर्झन 1905मध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली. लॉर्ड कर्झनने 1904मध्ये भारतीय विद्यापीठ कायदा संमत केला. प्राचीन स्मारके जतन कायदा 1904मध्ये लागू करण्यात आला. बिहार प्रथम 1912मध्ये बंगाल प्रेसिडेन्सीपासून वेगळे करण्यात आले. 1905च्या बंगाल फाळणीच्या वेळी भारतात स्वदेशी व बहिष्कार चळवळीचा आरंभ करण्यात आला. पुढे पाहूया. बंगालच्या फाळणीबाबत सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी फाळणीची घोषणा बॉम्बे शेलसारखी झाली हे विधान व्यक्त केले होते. डेल्टाइक आंध्रमध्ये स्वदेशी चळवळ वंदे मातरम चळवळ म्हणून ओळखली जात होती. 1943मध्ये बंगालमध्ये दुष्काळ पडला. स्वदेशी चळवळीचा बंगालमधील लोकांवर सर्वाधिक प्रभाव पडला. लॉर्ड कर्झन 1905मध्ये बंगालची फाळणीची घोषणा केली.
1905मध्ये बंगालच्या फाळणीसाठी ब्रिटिशांनी दिलेले अधिकृत कारण म्हणजे प्रशासकीय सोय. 1905मध्ये बंगालच्या फाळणीपूर्वी सर्वात मोठा प्रांत बंगाल होता. बंगालच्या फाळणीपूर्वी बंगालमध्ये बिहार व ओरिसाचे काही भाग होते. स्वदेशी चळवळीची औपचारिक घोषणा 7 ऑगस्ट 1905 कलकत्ता टाउन हॉलमध्ये झाली. ऑल इंडिया मुस्लिम लीगची 1906मध्ये ढाका येथे स्थापना झाली. भारतमातेची तपस्वी म्हणून चित्रित केलेली प्रतिमा अबनींद्रनाथ टागोर यांनी रेखाटली होती. 1905मध्ये बंगालच्या फाळणीसाठी ब्रिटिशांनी मांडलेले मुख्य युक्तिवाद म्हणजे प्रशासकीय सोय. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.